आजचा नाश्ता आहे ना तो खरंच खूप खास आहे, कारण हा फक्त नाश्त्याचा पदार्थ नाही, तर माझ्यासारख्या प्रत्येक सर्वसामान्याच्या घरातील आजी किंवा आईची ही गोड आठवण आहे. यावरून तुम्हाला सगळ्याला समजलंच असेल की आज मी काय बनवते. तर आज मी बनवते शिळ्या भाकरी आणि चपातीचे तुकडे. आणि तुमच्याही आजी आई हे जर रेसिपी बनवली असेल आणि तुम्ही खाल्ली असेल ना, तर पुढे जाऊन रेसिपी बघण्या अगोदर एक लाईक तर आपल्या आजी आईसाठी करायलाच हवा. बघा मस्त असं ना आज छान असे शिळ्या भाकरी चपातीचे तुकडे बनवत होते. आवर्जून खूप दिवस झाले ना असे चपातीचे किंवा भाकरीचे तुकडे बनवले नव्हते, म्हणून मस्त असं रात्रीच एक्स्ट्रा एक चपाती भाकरी बनवून ठेवली होती. आणि बघा सकाळ सकाळी ती सुकलेली चपाती आणि भाकरी मिक्सरला फिरवून घेतली. फिरवून घेतल्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा त्याच्यावरती दिला आणि भिजवून घेतली. तोपर्यंत कढईमध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेलामध्ये जिरे आणि मोहरीची चांगली फोडणी दिली. एक कांदा भाजून घेतला, एक टमाटर लालबुंद पिकलेला भाजून घेतला, मुठभर छान अशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, चवीपुरती हळद आणि लाल चटणी टाकून घेतली. आणि मस्त असे शेंगदाणे सुद्धा सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल या तेलात टाकून तळून घेतले होते. आणि हे सगळं तुकडे जे बारीक केलेले होते ना ते टाकून हे सगळं मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ सुद्धा टाकलं आणि अगदी दोन मिनिटांसाठी या तुकड्यांवरती झाकण ठेवून घेतलं. आणि झाकण दोन मिनिटांनी काढल्यानंतर परत एकदा हे तुकडे मिक्स केले. बघा आपली आई किंवा आजीनं आपल्याला किती छान शिकवण दिली आहे ना, कोणतीही अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. आणि खरंच त्या किती हिताने संसार करायच्या. आणि पोहे, शिरा किंवा उपीट आत्ताच्या काळातल्या प्रत्येक नाश्त्याच्या पुढं माझ्या मते हा आई किंवा आजीच्या हातचा खाल्लेला नाश्ता प्रत्येकासाठी फिक्काच असेल बरं का. अगोदर हाच नाश्ता सर्वांना आवडत असणार. लास्टला बघा गॅस बंद करण्याच्या अगोदर अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. आणि जेवणामध्ये ना आज करडीची भाजी, त्यानंतर हरभऱ्याची सुकी भाजी सुद्धा बनवली होती आणि उद्याची तयारी म्हणून भेंडी सुद्धा मस्त अशी धुवून ठेवली होती. आणि इकडं कृष्णा आणि लड्डूची गमती जमती चालल्या होत्या, कारण लड्डूला इथं ना मस्त असं खाण्यासाठी पेडिग्री पाहिजे होतं.
काय पाहिजे तुला? हा, बॉटल
नेहमी त्याला माहिती झालंय की ही सव्वा नऊ वाजता ट्युशनवरून येते आणि त्या टायमिंगला तो हट्ट धरून बसत असतो की मला पेडिग्री दे म्हणून.
पेडिग्री पाहिजे. ही बॉटल ती थोडं ती चार. हम्म.
मस्त आम्ही चाललोय जरा बाहेर बाहेर कुठं तर आहोंच्या मित्राच्या घरी. तसं तर माझी मैत्रीण पण आहे त्यांची बायको, तर त्यांच्यात ना आज श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप असतो पंचवीस तास कंटिन्यू. तर मस्त असं थोडंसं जाऊन म्हणजे जपही करायचा. आणि खरं सांगायचं म्हणजे महाप्रसाद असतो तिथं, आणि महाप्रसादात ना विशिष्ट प्रकारची एक मस्त अशी चटणी बनवली जाते आंबटगोड. बघू आज आहे का, असेल तर तुमच्यासोबत तीही शेअर करेन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या इथे इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं असतं ना, ते तुम्ही स्वतःच बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही मी सांगण्यापेक्षा. चला तर मग.
जाता जाता म्हटलं आमचं संध्याकाळचं अकलूज कसं दिसतं ते सुद्धा तुम्हाला दाखवावं. आणि खूप सुंदर असा नजारा होता. आणि ज्या चटणीचा रेसिपीचा तुम्हाला मी उल्लेख केलाय ना, त्याची रेसिपीची लिंक शेवटी मी देईन, जाऊन तुम्ही नक्की तोंडी लावण्यासाठी ती चटणी बनवू शकता. आणि बाहेर तुम्ही पाहिलंच असेल की किती लोकांच्या जेवणासाठी पंक्ती पडल्या होत्या, म्हणजे मी सांगू शकत नाही इतकी लोक या जपासाठी सहभागी होतात, जप करतात आणि जेवण सुद्धा करून जातात पोटभर. आणि इतकं सुंदर आर्ट डेकोरेशन केलंय ना, ते तुम्ही तुमच्याच डोळ्यांनी बघा आणि तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आणि इतकं पंचवीस तास कंटिन्यू जप चालू ठेवणं म्हणजे हे महत्भाग्य आहे त्यांचं आणि महत् पुण्य सुद्धा आहे, कारण या कलियुगामध्ये एवढा वेळ देवासाठी काढणं म्हणजे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथं आता बघू शकता तुम्ही, इथं दशावताराचं डेकोरेशन केलेलं होतं. म्हणजे सगळे बघा इथं जे काही देवाचे अवतार होते, परशुराम, राम असे सगळे तुम्हाला मी व्हिडिओत पुढे जाऊन दाखवतेच. मत्स्य रूपातलं म्हणजे देवाने जी जी रूपं घेतली होती प्रत्येक, बघा इथं मत्स्य, कूर्म, वराह असे सगळं त्यांनी छान असं डेकोरेशन केलं. आणि प्रत्येक वर्षी असं वेगळ्या प्रकारचं डेकोरेशन असतं. मला वाटतं गेल्या तीन वर्षापूर्वीचं सुद्धा डेकोरेशन मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, पण गेल्या वर्षी मी आले नव्हते कारण अडचण होती. आणि इथं बघा राधिकाची मुलगी म्हणजे अहोंच्या मित्राची मुलगी सगळ्यांना हळदी कुंकू लावत होते. अगदी सकाळपासून साडी घातली होती त्यामुळे दमून गेली होती, आता फ्रॉक घातला होता. आणि शाळेत वगैरे दिदो जिथं आहे तिथंच छोट्या गटात आहे, कुठंही दिसू द्या ती पळत येत असते की त्रिवेणी काकू म्हणून. मग फोटो काढला आणि राधिकाची माझी पण भेट खूप दिवसातून झाली होती म्हणून आम्ही पण एक फोटो काढला, कारण सहसा आता कार्यक्रमाशिवाय एकमेकाच्या घरी जाणं होत नाही. मग माझा जप करून झाल्यानंतर कृष्णा आणि दिदीने सुद्धा जप करून घेतला. शेवटी मग काय आम्ही छान असा जो महाप्रसाद होता त्या महाप्रसादाचा आनंद घेतला, प्रसाद घेतला आणि घरी निघालो. परंतु जेवणाच्या वेळेस ना जे काही सगळं या कार्यक्रमाचं नियोजन करतात, परीचे पप्पा तर काही मला दाखवता आले नाहीत, पण परीचे काका दाखवते. बरेच जण अकलूज मधले ब्लॉग बघत असतील तर त्यांना ओळखच ओळखतच असतील, कारण असल्या कलियुगामध्ये एवढं सगळं नियोजन करणं म्हणजे.